रेवा एक हुशार, सुसंस्कृत आणि प्रेमळ स्वभावाची मुलगी होती. घरातील सर्वांची लाडकी मुलगी आणि तिच्या आईवडिलांचे एकुलते एक अपत्य. आई सुमतीताईने तिला लहानपणापासूनच खूप प्रेमाने वाढवले होते. पण त्या प्रेमासोबतच एक गोष्ट तिच्या स्वभावात रुजली होती. आपल्या मुलीचे आयुष्य तिनेच ठरवायचे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर रेवाचे लग्न प्रशांतसोबत ठरले. प्रशांत एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता. तो समंजस, शांत आणि जबाबदार मुलगा होता. त्याचे आईवडीलही साधे आणि प्रेमळ होते. दोघांचे लग्न थाटामाटात पार पडले आणि रेवा सासरी गेली. तिच्यासाठी सगळे नवीन होते. पण तिच्या सासरच्या माणसांनी तिला अगदी आपलेसे केले. तिच्या सासूने, सुमित्राताईने तिला पहिल्याच दिवशी खूप प्रेमाने समजावून सांगितले. त्या म्हणाल्या, बाळा, हे घर तुझे आहे. कसलाही संकोच करण्याची गरज नाही. जशी तू तुझ्या माहेरी राहत होतीस, अगदी तशीच तुझ्या ह्या घरीही राहा. सासूचे बोलणे ऐकून रेवा खुश झाली आणि म्हणाली, थोडा वेळ लागेल आई, पण मी सर्व काही लवकरच शिकेन. सर्व काही सुरळीत चालले होते, पण तिच्या आईच्या, सुमतीताईच्या मनात वेगळेच काहीतरी शिजत होते. तिला वाटत होते की तिच्या मुलीने सासरच्या लोकांशी जास्त मैत्री करू नये. सुमती रोज रेवाला फोन करत असे. सुरुवातीला ती तिचे सर्व बोलणे ऐकून घेत असे. रेवा तिच्या आईला सांगायची, आई, माझा नवरा आणि सासू सासरे माझ्यावर खूप प्रेम करतात. मला तर असे अजिबात वाटत नाही की मी परक्या घरात आले आहे. तिचे बोलणे ऐकून हळूहळू सुमतीला जाणवू लागले की रेवा आपल्या सासरच्या लोकांशी चांगली जुळवून घेत आहे आणि हेच तिला खटकत होते. तिच्या आईला वाटायचे की रेवाने लवकरात लवकर प्रशांतला घेऊन वेगळे राहावे. सासू सासऱ्यांसोबत राहिली तर आयुष्यभर तिला त्यांची सेवा करावी लागेल. एके दिवशी सुमिताताईंनी लेकीला फोन केला आणि म्हणाल्या, हॅलो रेवा बाळा, कशी आहेस? तुला तिथे काही अडचण तर नाही ना? रेवा म्हणाली, आई, मी अगदी मजेत आहे. घरात फक्त आनंदी आनंद आहे. माझे सासू सासरे छान आहेत आणि प्रशांत तर खूप समजूतदार आहेत. हे ऐकून सुमतीताई थोड्या कठोर सुरात म्हणाली, हो, पण बाळा, तरीही तू जरा काळजी घे. त्या माणसांच्या खूप जवळ जाऊ नकोस. सुरुवातीला खूप चांगले असल्याचे नाटक करतात, पण नंतर त्यांचे खरे रंग दाखवतात. मी तर म्हणते, सासू सासऱ्यांचे जाऊ देत, महत्त्वाचा कोण असतो तर नवरा.
तो मुठीत असला ना की मग सगळं शक्य आहे. लग्नानंतर बायकोने नवऱ्याला पूर्णपणे आपल्या ताब्यात ठेवायलाच पाहिजे. तू जर त्याच्या आईवडिलांचे खूप लाड चालू ठेवले तर पुढे तुला ते कामवाली बनवतील आणि नंतर नंतर विचारणार पण नाहीत. घरी येणाऱ्या पाहुण्यारावळ्यांचे सुद्धा तुलाच पाहावे लागेल. आईचे बोलणे ऐकून रेवाच्या मनात पहिल्यांदाच शंकेचे बी पेरले गेले. हळूहळू सुमतीच्या सततच्या सल्ल्यामुळे रेवाचा स्वभाव बदलत गेला. त्यामुळे ती प्रशांतच्या आईवडिलांशी थोडी तुटक वागू लागली. तिच्या वागण्यातला फरक प्रशांतला जाणवू लागला होता. त्यामुळे प्रशांतने तिला एकदा विचारले, रेवा, तुला काही त्रास होतोय का? आधी तू किती खुश दिसत होतीस. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आणि तू आईबाबांशी बोलणे कमी केले असे वाटते, हो ना? रेवा म्हणाली, असे काही नाही प्रशांत. पण माझी आई म्हणते मला स्वतःसाठी देखील थोडा विचार करायला हवा. तुझ्या आईवडिलांच्या सेवेतच राहायचे असेल तर मी स्वतंत्रपणे कधी जगणार? प्रशांतला हा बदल खटकला. तो मनात म्हणाला, रेवा, तुझ्या वागण्यात इतका बदल कसा झाला? अगं, माझे आई-वडील ते तुझे कोणीच लागत नाहीत का? त्याने तिची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण सुमतीच्या प्रभावाखाली असलेल्या रेवावर त्याच्या शब्दांचा फारसा परिणाम झाला नाही. एक दिवस रेवाची सासू सुमित्राताई तिला प्रेमाने समजावत म्हणाल्या, बाळा, तुझ्या आईचे तुझ्यावर प्रेम आहे ते मान्य आहे. पण संसार सुखाचा करायचा असेल तर सगळ्यांना सोबत घ्यावे लागते. प्रशांतसोबत आमचाही थोडा विचार कर. हे ऐकून रेवा भडकली. रेवा म्हणाली, म्हणजे माझी आई चुकीचे सांगते असे म्हणायचे आहे का तुम्हाला? सासू हळू आवाजात म्हणाली, असे काही नाही बाळा. पण आम्ही तुला मुलगी मानले आहे आणि ह्या घरात तुला प्रेमाने वागवले जाते. तरीही तू आमच्यापासून दुरावत चाललीयस. हे ऐकून रेवा तिच्या खोलीत निघून गेली आणि तिने लगेच आईला फोन लावला आणि म्हणाली, आई, तू बरोबर बोलत होतीस. ह्या आधी माझ्याशी प्रेमाने बोलणाऱ्या सासूमध्ये खूप बदल झाला आहे. आत्ताच आमचे बोलणे झाले, पण सासूच्या बोलण्यावरून मला असे वाटले की माझी सासू मला समजावत नाहीये तर दोष देत आहे. सुमतीताई म्हणाल्या, देवा, लवकर अक्कल आली रे माझ्या मुलीला. आणि रेवा, मी हे सांगितले होते ना शेवटी हेच होणार होते म्हणून. बाळा, आता एक काम कर. तू सरळ वेगळे राहण्याचा निर्णय घे. नवरा जर खरंच तुझ्यावर प्रेम करत असेल तर तो तुझ्यासोबत वेगळा राहील. मग काय? रेवाने प्रशांतकडे वेगळे राहण्याचा हट्ट धरला, पण प्रशांतला तिचा खूप राग आला आणि त्याला तिचे हे वागणे योग्य वाटत नव्हते. तो म्हणाला, रेवा, संसार आपला आहे आणि आपल्या संसारात तिसऱ्या व्यक्तीच्या सल्ल्याचा इतका प्रभाव का? रेवा म्हणाली, ती तिसरी व्यक्ती नाही, माझी आई आहे. प्रशांत म्हणाला, मग माझे आई-वडील कोण? तुझ्या दृष्टीने फक्त अडथळे?
बोलता बोलता दोघांमधील वाद वाढत गेले आणि शेवटी प्रशांत आणि रेवाने घटस्फोटाचा निर्णय घेतला. रेवाने रागात तावातावाने बॅग भरली आणि ती आपल्या माहेरी परतली. माहेरी आल्यावर तिथे तिचे बाबा म्हणाले, हे काय रेवा, तू एकटी आलीस? तेवढ्यात तिची आई तिथे आली आणि म्हणाली, का आपली मुलगी माहेरी एकटी येऊ शकत नाही का? तिला तिथे त्रास होत असेल तरीही तिने तो निमूटपणे सहन करत तिथेच राहावे का? बाबा म्हणाले, पण तिच्या सासरचे रेवाला त्रास देत असतील असे मला अजिबात वाटत नाही. रेवा म्हणाली, मग बाबा, मी कारण नसताना उगाच तुमच्याकडे येईन का? यावर तिचे बाबा काहीच बोलले नाहीत. सुरुवातीला तिची आई सुमती खूप खुश होती. तिला वाटत होते की आपल्या सल्ल्यामुळे मुलीचा संसार वाचला. आज ना उद्या प्रशांत तिला घेऊन जायला येईल आणि मग ते दोघेही त्याच्या आईवडिलांपासून वेगळे राहतील. सुमतीताई आनंदाने म्हणाल्या, बाळा, आता तरी तुला कळले का की मी म्हणत होते ते बरोबर होते? आता इथेच राहा, मी तुला कशाचीही कमी भासू देणार नाही. रेवा सुरुवातीला आईच्या आधाराने थोडी सावरली, पण जसजसे दिवस गेले तसतसे तिला जाणवू लागले की ती आपल्या संसारात होती तेव्हा ज्या छोट्या छोट्या गोष्टींचा तिने तिरस्कार केला, त्या खरंच तर तिच्या आयुष्याचा अविभाज्य घटक होत्या. तिला प्रशांतची आठवण यायला लागली. त्याचे प्रेम, त्याची काळजी, त्याचा शांत स्वभाव ह्या सगळ्या गोष्टींची उणीव तिला जाणवू लागली. पहिले काही दिवस सुमतीने तिच्यावर खूप प्रेम केले, पण हळूहळू तिच्या स्वभावात बदल होऊ लागला. तिला वाटले होते की रेवा आता आनंदी राहील, पण उलट तिला काहीच समाधान वाटत नव्हते. ती नेहमी उदास असायची. एके दिवशी सुमतीताई चिडून म्हणाल्या, रेवा, तू इतकी गप्प गप्प का असतेस? आज सहा महिने झाले तुझा नवरा तुला घेऊन जायला आला नाही. त्याने जरी तुला सोडून दिले असले तरीही मी तुझ्या मागे खंबीरपणे उभी आहे. आईचे बोलणे ऐकून रेवा भडकली आणि म्हणाली, आई, सोडून दिले? अगं, हे शब्द बरोबर नाहीत. मीच तिथे राहायचे टाळले. मीच प्रशांतला समजून घेतले नाही. सुमतीला हे ऐकून राग आला. तिला वाटले की रेवाने तिच्या सल्ल्याला दोष देणे म्हणजे तिने केलेल्या त्यागाचा अपमान केला. रेवाला सुरुवातीला माहेरी राहणे सोपे वाटले, पण हळूहळू समाजाची कटू नजर तिला टोचू लागली. नातेवाईक, शेजारी आणि ओळखीचे लोक आता वेगवेगळ्या नजरेने तिच्याकडे पाहू लागले. कोणी थेट काही बोलायचे नाही, पण त्यांच्या बोलण्यात एक वेगळाच सूर असायचा. एकदा त्यांच्या शेजारी राहणाऱ्या जोशी काकू म्हणाल्या, रेवा बाळ, सासरी थोडेफार सहनही करावे लागते. लुटूपुटूच्या वादांमुळे संसार असा मोडायचा नसतो. हे ऐकून रेवा खजील झाली. तिला जाणवू लागले की समाजाकडून वेगळ्या वागणुकीला सामोरे जावे लागते.
काही लोक तिच्याशी बोलणे टाळू लागले. काहींना फक्त चौकशी करायची होती की तुमच्या मुलीचे काय झाले? रोज आईच्या घरात राहणे तिला आता नकोसे वाटू लागले. तिच्या मनात सतत प्रशांत आणि सासरची आठवण यायची. प्रशांतने इतक्या वेळा समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण तिने ऐकलेच नाही. एका रात्री ती खूप रडली. तिच्या मनातला सगळा राग, अहंकार विरघळून गेला. तिला समजले की संसारात फक्त स्वतःचा विचार करून चालत नाही. रेवाचा उदास चेहरा पाहून शेवटी सुमतीलाही जाणवले की तिच्या चुकीच्या सल्ल्यामुळे मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. तिला आता स्वतःचीच चूक उमगली. सुमतीताई म्हणाल्या, रेवा, मी तुझ्या आयुष्यात जास्तच हस्तक्षेप केला का गं? रेवा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, आई, तू मला जसे शिकवलेस तसे मी ऐकले, पण कधी कधी माणसाने स्वतःच्या अनुभवावर शिकले पाहिजे. सुमतीताईंना आता पश्चाताप होत होता, पण वेळ निघून गेली होती. रेवाने आता ठरवले की ती स्वतःच्या पायांवर उभी राहील. तिने मग नोकरी करण्याचा निर्णय घेतला. तिने नोकरी शोधायला सुरुवात केली. एका ठिकाणी तिला कामही मिळाले, पण मनात अजूनही प्रशांतची आठवण होती. तिने एक दिवस धाडस करून प्रशांतला फोन लावला. ती म्हणाली, हॅलो प्रशांत, कसे आहात? प्रशांत थोडा स्तब्ध होऊन म्हणाला, जशी तू सोडून गेली होतीस तसाच आहे. ती म्हणाली, मी एक विचारू शकते का? प्रशांत म्हणाला, हो, बोल ना. रेवा म्हणाली, प्रशांत, खरे तर माझे वागणे अक्षम्य आहे, पण मला एक संधी द्या. मला पुन्हा एकदा आपलेसे करा. आपण पुन्हा एकत्र येऊ शकतो का? प्रशांत काही क्षण गप्प राहिला. मग तो म्हणाला, रेवा, मी तुझ्यावर अजूनही प्रेम करतो. पण संसार हा दोघांचा असतो. तिसऱ्यांनी नवरा बायकोच्या संसारात हस्तक्षेप केला तर तो टिकत नाही. रेवाने त्याच्या बोलण्याचा अर्थ समजून घेतला. ती म्हणाली, माझी चूक झाली प्रशांत. मी समजूतदार नव्हते. आईच्या बोलण्यात येऊन माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. मी सगळं गमावले. तिचे बोलणे ऐकून प्रशांतने मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, आपण भेटूया रेवा, पण यावेळी आपण दोघेच निर्णय घेऊया. रेवाच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एक आशेचा प्रकाश उमटला. ती पुन्हा तिच्या संसाराची वीण जोडण्यासाठी तयार होती, तेही कोणाच्याही चुकीच्या सल्ल्याच्या प्रभावाशिवाय. रेवाने प्रशांतला फोन करून भेटण्याची इच्छा व्यक्त केल्यावर त्याने विचार केला की पुन्हा संवाद साधणे गरजेचे आहे. त्याने तिला एका कॅफेमध्ये भेटायला बोलावले. प्रशांत म्हणाला, रेवा, तुला खरंच पश्चाताप होतोय का, की फक्त एकटे वाटतंय म्हणून तुला परत यायचंय? रेवा नम्रतेने म्हणाली, प्रशांत, माझी चूक झाली. मी बाहेरच्या सल्ल्यांवर जास्त विश्वास ठेवला आणि तुला समजून घेतले नाही. मला आता कळाले आहे की संसार हा दोघांचा असतो.
प्रशांतच्या डोळ्यात अजून थोडा संशय होता, पण तो तिच्या बोलण्यातला प्रांजळपणा जाणवू शकला होता. प्रशांतच्या मनात अजूनही आईवडिलांचा विचार होता, कारण त्याच्या आईवडिलांनी विनाकारण खूप त्रास सहन केला होता. म्हणून त्याने तिला सरळ घरी आणायचे ठरवले नाही. तो घरी गेल्यानंतर आधी त्याच्या आईवडिलांशी बोलला. तो म्हणाला, आई बाबा, रेवा पुन्हा घरी यायचे म्हणते. तिला तिची चूक कळली आहे. प्रशांतची आई सुमित्राताई थोडा वेळ गप्प राहिल्या. त्यांना रेवाचा स्वभाव आठवला. ज्या पद्धतीने तिने घर सोडले होते तेही आठवले. पण तिला हेही जाणवत होते की संसार तुटणे किती वेदनादायक असते. सुमित्राताई थोड्या गंभीर स्वरात म्हणाल्या, बाळा, तिने तिला वाटले तसे केले. आपणही खूप दुःख पाहिले. पण खरंच ती बदलली असेल तर तिला संधी द्यायला हवी. प्रशांतचे वडील शांतपणे म्हणाले, तिला जर खरंच पश्चाताप होत असेल तर आपण तिला घरात घेतले पाहिजे. पण यावेळी तिने समजूतदारपणा दाखवायला हवा. सुमित्राने ठरवले की रेवा घरी परतणार असेल तर तिला त्याच्यासमोर यावे लागेल आणि त्यांना पटवावे लागेल की ती खरंच बदलली आहे. प्रशांतने रेवाला घरी बोलावले. तिला खूप टेन्शन आले होते. घरात पाऊल ठेवताना तिच्या मनात जुने दिवस आठवत होते. तिने घर सोडताना केलेली कटू वक्तव्य, आईवडिलांसोबत झालेल्या गोष्टी. तिने नम्रतेने त्यांच्यासमोर हात जोडले. रेवाच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, आई बाबा, मी खूप मोठी चूक केली आहे. तुम्ही तुमच्या ह्या मुलीला आपलेसे कराल का? मला पुन्हा तुमची सेवा करण्याची संधी द्याल का? सुमित्राताई आणि त्यांचे पती एकमेकांकडे पाहू लागले. त्यांना तिच्या डोळ्यात पश्चाताप दिसत होता. सुमित्राताई म्हणाल्या, बाळा, तुझ्या चुकीमुळे फक्त तूच नाही, आम्हीही खूप दुःख भोगले आहे. पण जर तुला खरेच समजले असेल आणि आता तुझ्या संसाराला समजूतदारपणे पुढे न्यायचे असेल तर आम्ही तुला पुन्हा सून म्हणून स्वीकारायला तयार आहोत. हे ऐकताच रेवाच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. ती धावत जाऊन सासूच्या पाया पडली. रेवा म्हणाली, आई, यावेळी मी माझ्या संसारात कोणालाही हस्तक्षेप करू देणार नाही. तुम्ही जसे मला स्वीकारले तसेच मीही तुम्हाला स्वीकारले आहे. सुमित्राने तिला उठवले आणि प्रेमाने मिठी मारली. त्या दिवसापासून रेवाने खरोखरच बदल घडवून आणला. तिने प्रशांतच्या आईवडिलांना आपले मानले, त्यांचा आदर केला आणि यावेळी आईच्या सल्ल्यांपेक्षा आपल्या नवऱ्याच्या आणि घरच्यांचा विचार अधिक केला. प्रशांत आणि रेवाचा संसार पुन्हा आनंदाने सुरू झाला. पण यावेळी दोघांनी मिळून समजूतदारपणे तो टिकवण्याचा निर्धार केला होता. रेवाने आपल्या चुका मनापासून मान्य केल्या होत्या आणि आता ती आपल्या संसारावर पूर्ण लक्ष द्यायला तयार होती. प्रशांतही तिला समजून घेत होता. त्याचे मन तरीही द्विधा मनस्थितीत होते.
ती पुन्हा जुन्या विचारांकडे परत जाणार नाही ना, हा प्रश्न त्याला सतत सतावत होता. तरीही दोघांनी पुन्हा एकत्र नवा प्रवास सुरू केला. सासरच्या मंडळींनीही तिला प्रेमाने स्वीकारले, पण आता त्या नात्यात एक नवीन समजूतदारी होती. रेवानेही तितक्याच जबाबदारीने घर सांभाळायचे ठरवले होते. एके दिवशी सुमित्राताई रेवाशी बोलत होत्या. "बाळा, संसारात मतभेद होतात, पण संवाद आणि विश्वास असेल तर ते दूर करता येतात." रेवाने त्यांचे शब्द गांभीर्याने ऐकले. ती आता सतत स्वतःच्या आईच्या प्रभावाखाली राहणार नव्हती. तिला समजले होते की आई-वडिलांचे प्रेम महत्त्वाचे असते, पण संसार टिकवण्यासाठी नवऱ्याशी आणि सासरच्या लोकांशी संवाद ठेवणेही तितकेच गरजेचे आहे. प्रशांत आणि रेवामधील नाते हळूहळू पूर्वीसारखे जवळचे होत गेले. इकडे सुमतीताईंना मात्र काहीतरी खटकत होतं. रेवाने आपली माफी मागितली आणि संसार पुन्हा सुखाचा झाला. पण आता रेवा तिच्याशी आधीसारखी प्रत्येक गोष्ट शेअर करत नव्हती. एके दिवशी त्यांनी मुद्दाम रेवाला विचारले, "बाळा, आता काय चाललंय तुझ्या संसारात?" रेवा हसून म्हणाली, "सगळं छान आहे आई. आम्ही दोघेही आनंदात आहोत." सुमतीताईंना तिचे उत्तर खटकले. त्या म्हणाल्या, "म्हणजे आता मला काही सांगायचे नाही?" रेवाने शांतपणे उत्तर दिले, "आई, तुझं प्रेम आणि सल्ले मला नेहमीच हवे आहेत, पण मी आता माझ्या संसाराचे निर्णय स्वतः घ्यायचे ठरवले आहे." सुमतीताई काही वेळ गप्प राहिल्या. त्यांना आपल्या मुलीला गमावल्यासारखे वाटत होते. पण त्याचवेळी त्यांना जाणवले की ज्या गोष्टींसाठी त्यांनी रेवाला वेगळे राहायला सांगितले, त्या गोष्टी रेवाने आता समजून घेतल्या होत्या. काही महिन्यांनी रेवा गरोदर असल्याचे समजले. घरात आनंदाचे वातावरण होते. प्रशांत तिला अधिक काळजीपूर्वक वागवू लागला. सासूसासरेही आनंदाने तिची काळजी घेत होते. एके दिवशी सुमतीताईंना फोन आला. रेवाचा आनंदी आवाज ऐकून त्यांना खरे तर बरे वाटले, पण मनात थोडी हुरहुर होती. ती म्हणाली, "आई, तू आज येशील का माझ्याकडे? मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत." हे ऐकताच सुमतीताईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांना समजले की संसारातले छोटे मोठे बदल होतात, पण आई-मुलीचे नाते कधीच संपत नाही. त्या दिवशी त्या पहिल्यांदाच सासरच्या लोकांविषयी कोणताही राग मनात न ठेवता आपल्या मुलीला भेटायला गेल्या. रेवाने त्यांच्यासमोर हात जोडून म्हटले, "आई, तुझे आभार. तुझ्यामुळे मी चुकले आणि तुझ्यामुळेच शिकले. आता मला माझा संसार आणि माझ्या नवऱ्याचा विश्वास दोन्ही जपायचे आहे." सुमतीताईंनी तिचा हात हातात घेतला आणि पहिल्यांदा त्या म्हणाल्या, "बाळा, मला माफ कर. मी तुला शिकवताना कदाचित कुठेतरी चुकीचा सल्ला दिला." त्या दिवशी खऱ्या अर्थाने आई-मुलीचे नाते नव्याने जोडले गेले आणि रेवाचा संसार ती आता केवळ एक नवीन सुरुवात नव्हती, तर तो विश्वास, प्रेम आणि समजूतदारपणाच्या नाजूक धाग्यांनी घट्ट विणलेला होता. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi stories नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.